भारतामध्ये आधुनिकता व मॉडर्न कल्चर आलं तरी साडीची आवड ही कधीच कमी होणार नाही. स्त्रियांना साडी ही खास कार्यक्रमांना त्या आवडीने घालतात. साडी म्हटल्यानंतर सेलिब्रिटी स्टाईलसुद्धा साडी घालतात. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्र जवळ येत आहे तर प्रत्येकांना वाटतं की आपण साडीमध्ये स्लिम दिसावं. स्लिम दिसण्यासाठी काय करावं हा प्रश्न पडतो. विशेष करून जाड महिलांना हा जास्तच प्रश्न पडतो. तर जाड महिलांसाठी मी काही टिप्स सांगणार आहे. जाड महिलांनी स्लिम दिसण्यासाठी या टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच त्यांना मदत होईल की त्या स्लिम दिसतील. तर पहिली टीप आहे की डार्क रंगाची साडी निवडावी, जेणेकरून साडीचा कलर हा तुम्ही जांभळा, निळा, ब्ल्यू कलरच्या कलरची साडी निवडली तर तुमची तब्येत कलरमुळे थोडीशी झाकली जाऊ शकते. दुसरी टीप आहे साडीची प्रिंट. साडीच्या प्रिंटची योग्य निवड करणे तितकेच महत्त्वाचे आहे. साडीची प्रिंट तुम्ही छोट्या डिझाईनची साडी निवडली तर ती तुम्हाला खूप सुंदर दिसते. शक्यतो तुम्ही मोठ्या प्रिंटची साडी घालणे अवॉइड करू शकता. नंबर तीन, ब्लाऊज शिवताना काळजी घ्यावी. ब्लाऊज शिवताना तुम्ही थ्री फोर स्लीवचे किंवा फुल स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर तुमचे दंड हे झाकले जाऊन तुमचा दंडाचा भाग हा थोडा बारीक दिसण्यास व तुमची बा बॉडी बारीक दिसण्यास मदत होते. नंबर चार, तुम्ही पेटीकोटची निवड ही योग्य पद्धतीने केली पाहिजे. तुम्ही गोल पेटीकोट न घालता शेपवियरचे पेटीकोट घातले तर तुमची बॉडी ही बारीक दिसण्यास मदत होते. कमरेचा भाग हा बारीक दिसला तर तुमची साडी घातल्यानंतर तुम्ही एकदम स्लिम दिसता, जेणेकरून तुमचा लुक हा एकदम स्लिम व स्टायलिश दिसेल. नंबर पाचची टीप आहे की तुम्ही साडी घातल्यानंतर ब्लाऊजचे स्लीवलेस ब्लाऊज किंवा शॉर्ट स्लीवचे ब्लाऊज न घालता तुम्ही फुल स्लीवचे बॉ ब्लाऊज घातले तर खूप सुंदर दिसतील. तुम्ही साडीची बॉर्डर ही मोठी न निवडता छोट्या प्रिंटची व छोट्या बॉर्डरची साडी निवडली तर तुम्ही उंचही दिसाल आणि मॉडर्नही दिसाल. तर नक्कीच तुम्हाला कशा वाटल्या या टिप्स कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.